माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे आपण चिलापी मच्छी फ्राय करणार आहोत. तर मी इथे कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेले आहे, ते टाकलेले आहे. तसेच घरगुती काळा मसाला, fish fry 2 चमचे आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण यामध्ये 4 चमचे बेसन टाकणार आहोत. हे सगळे आपण व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण फ्राय करायला घेऊया. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण fish fry करून घेऊया. आमच्या गावची ही फेमस फिश आहे, एकदम फ्रेश मिळते, चवीलाही खूप छान आहे, खूप छान लागते चवीला. तर अशाच पद्धतीने आपण सर्व fish fry करून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.